नागोळे तालुका कवठेमहांकाळ सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर. एकाच कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची शक्यता. घटना अठरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस. येथील पाटील कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेत सासू व सुनेचा मृत्यू झाला असून कुटुंबातील दोन पुरुषांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये रमेजा अलाउद्दीन पाटील वय पंचेचाळीस आणि काजल समीर पाटील वय तीस या दोघींचा समावेश आहे. तर अल्लाउद्दीन मकबूल पाटील व समीर अल्लाउद्दीन पाटील यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेदरम्यान घरात असलेल्या वृद्ध महिलेला चौघेही बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी शेजाऱ्यांना बोलवल्यावर गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घराची पाहणी केली असता चार ग्लास, लिंबू, सुरी आणि जनावरांसाठी वापरले जाणारे विषारी औषध आढळले आहे. त्यामुळे विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र नेमके कारण समोर आलं नसून पोलीस सर्व बाजूनी तपास करत आहेत. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.